रूईभरमध्ये श्री दत्त जयंती महोत्सव 2025, भक्तिरस, संगीत आणि अध्यात्माचा महामहोत्सव. 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान दत्तनगर परिसरात भजनी मंडळे, संगीत रजनी, भावगीत, प्रवचन आणि दत्तजयंती सोहळ्यांची शृंखला. श्री क्षेत्र रुईभर दत्तनगर येथे श्री दत्त मंदिर संस्थांच्या वतीने आयोजित श्री दत्त जयंती महोत्सव व नामसप्ताह 2025 उत्साह, भक्तिभाव आणि आध्यात्मिक रंगाने साजरा होणार आहे. 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांनी रुईभर भक्तिमय होणार आहे. महोत्सवाची सुरुवात 28 नोव्हेंबर रोजी रुक्मिणी भजनी मंडळ रुईभर यांच्या भजनसेवेने होणार असून 29 नोव्हेंबर रोजी स्वरनिनाद समूह लातूर यांच्यासह संगीत अलंकार कलाकारांचा भक्ती संगीत सोहळा सादर होणार आहे. 30 नोव्हेंबर रोजी सौ विजयाश्री आत्रे व सहकाऱ्यांचे भावगीत, भक्तिगीत सादरीकरण तसेच सार्थक बावीकर सोलापूर यांचा शास्त्रीय व सुगम संगीताचा कार्यक्रम रसिकांना मंत्रमुग्ध करणार आहे. 1 व 2 डिसेंबर रोजी गणगण गणात बोते भजनी मंडळ, मुक्ताई महिला भजनी मंडळ, गीतकस्तुरी तसेच प्रतिष्ठित कलाकारांची दत्तपदे, अभंग व भक्तिगीतांनी वातावरण दुमदुमून जाणार आहे. 3 डिसेंबर रोजी तात्याई निर्मित भक्तिरस अभंगवाणी या विशेष कार्यक्रमात गायक मुकुंद पाटील मेंढकर, प्रा. अशोक कुलकर्णी व कलाकार भक्तिरसाचा मनोहरी संगम साधणार आहेत. महोत्सवाचा मुख्य आकर्षण श्री दत्तजयंती जन्मोत्सव सोहळा व परमपूज्य दत्त महाराज रुईकर आप्पाबाबा यांचे प्रवचन 4 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता भव्य दिव्य स्वरूपात पार पडणार आहे. संपूर्ण रुईभर परिसरात आध्यात्मिक वातावरण फुलत असून सर्व भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महोत्सवाची शोभा वाढवावी, असे आवाहन श्री दत्त मंदिर संस्थान रुईभर यांनी केले आहे.